आपण व्यक्तीने भगवंताला प्रणाम. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा धुमदेव जी को प्रणाम. परमात्मा भगवान बाबा हनुमान भगवान बाबा हनुमानजी, मी जीवनात केलेली सर्व पूजा व जुने विचार बंद केले. मी मरीन किंवा जगीन, जीवनात एकच भगवान बाबा हनुमानजीलाच माने. मी माझ्या कर्माने चुकलो याची मला क्षमा द्या. बाबांचे आदेश सत्य, मर्यादा, प्रेम, चार तत्व, तीन शब्द, पाच नियम जीवनात पाळे असे मी सत्य वचन देतो. याला जीवनात कधी नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ नागपूर नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशाने आज माझ्या इथे नववे माझ्या निवासस्थानी नववे हवन पार पडले. त्यानिमित्तानं भगवत गुणाची एक चर्चा बैठक सुरू झाली. या चर्चा बैठकीमध्ये भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. भगवंताला माझ्या महान त्यागी बाबा धुमदेवजी उपस्थित आहे. बाबाला माझ्या तसेच मातोश्री वाराणसी आई उपस्थित आहे. आईला माझा प्रणाम. आजचे कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि निलेशजी वाणी साहेब यांना माझा नमस्कार. आदरणीय मंच, सेवक सेविका, बालगोपाल यांना माझा नमस्कार. मार्गात याचं कारण म्हणजे मार्गा मार्गाच्या पहिले मी खूप दारू पित होतो. दारू इतली वाढली की सांगायची सोय नाही होती. सकाळी पहाटेचे पाच वाजले का असं वाटत होतं मला का तिरीप कधी निघेल आणि मी चांप्याला कधी जाईन ना कधी मी दारू पिईन. असे करता करता लगेच वेळ निघून गेला आणि लॉकडाऊनचा टाईम आला. त्या लॉकडाऊनच्या टाईममध्ये माझी अशी परिस्थिती म्हणजे अशी तब्येत खराब झाली माझी की मला अनेकातले एक काका आहे रंगरावजी वाघ, अशी माझी तब्येत खराब झाली नाही त्यावेळेस कुणी होतं नाही घराकडे आणि तेच एकटे होते. असे बेशुद्ध पडलो होतो म्हणते मी की मला तर आठवत नाही आणि मला गाडीत नेलं आणि त्यानंतर मला असं लक्षात आलं का आपली छोटीशी मुलगी आहे घरी आणि आपण का करू राहिलो, जर आपण जर मेलो तर आपल्या घरातले दोन जीव कसे होते. आणि मग मी विचार केला आणि माझा त्याच सहा सहा दिवस मी घरी राहिलो. सहा दिवसाच्या नंतर मला माझा हप्ता खदानीवर काम करत होतो तो हप्ता भेटला आणि मी विचार केला जर या सहा बावीसशे रुपयामध्ये जर मी मेलो दारू पिऊन तर समजायचं का मेलो, नाही तर वाचलो. मी ते बावीसशे रुपये खतम होतले पुरे म्हणजे दवाई बंद करून सण्यानी दारू पेलो पुन्हा बावीसशे रुपयाची. आखरी पन्नास रुपये वाचले होते. माझी मोठी मामीकडून मी पुन्हा पन्नास रुपये घेतले. म्हणलं आखरी दिवस मला पन्नास रुपये दे, मी उद्यापासून दारू पिणार नाही. मग ला तिने पन्नास रुपये दिले, मी दारू पेलो. पण त्या दिवशी झाली दारू बी चढे नाही मला, असं काम झालं. आणि मग माझे लहान मामा बाबाजी सेवक अनिलजी श्रीराम ते तिथं होते आणि मग त्याला म्हटलं, मामा मला मार्गात यायचं आहे, उद्या तू घरी ये, आज मी तुले तर भाषा म्हणे मी उद्या येतो. ते आले घरी, त्यांना सांगितलं आणि त्यांनी युवराजजी सोनवाने यांच्या घरी नेलं मला. त्यांनी म्हणलं भासाजी तुम्हाला तीन दिवस देतो, जिथली दारू प्यायची आहे तिथली पिऊन घ्या. पण मनात विचार केला मी की आता दारू प्यायची नाही. मी तीन दिवस दारू नाही पिलो. तीन दिवसाच्या नंतर मला विलास भाऊ यसनसुरे माझे मार्गदर्शक त्यांच्याकडे नेलं आणि त्यांनी सांगितली या आपल्या मार्गाची रूपरेषा आणि मी मग जुळलो ह्या मार्गाशी. आणि मार्गाशी जुळल्यानंतर मार्गाशी जुळल्यानंतर मला सुख आणि समाधानी आणि जे दारूमध्ये माझी इज्जत करत नव्हते किंवा हा चालला असा चालला, आता भाऊ म्हणल्याशिवाय कोणी आपल्याला हे होत नाही. आणि ज्या अर्थी मी कच्चीचे कार्य करत होतो, म्हणजे दोन महिने झाले असं या मार्गात आलतो, तर माझी गाडी होती जुनी फॅशन, त्या फॅशन गाडीचं माझं पेट्रोल आटलं होतं. त्या पेट्रोल आटल्यावर ओमराजजी जिचकार यांच्या खदानावर गाडी ठेवली मी ना, आणि तिथून साडेपाच वाजायला दहा मिनिटं बाकी होते. दहा मिनिटं आता म्हटलं दहा मिनिटं राहिले हातामध्ये, वेळेवर का भेटल. मी तसाच हायवे फोर लाईनला गेलो आणि तेवढ्या पायट्याले एक मेटर तो छोटा हत्ती म्हणते, छोटा हत्ती आला आणि त्याने मला मोकळ धोकड्याचा रस्ता विचारला. तर माझ्या मुखातून मी त्याला तिकडला मार्ग व्ही I T college न सांगता मला मीनं त्याला सायकीचा मार्ग सांगितला का सायकीवरून इकडून रस्ता जाते. तर तो म्हणला ठीक आहे, मी या मार्गाने जातो. मी त्याला म्हणलं दादा मला हळदगावपर्यंत यायचं. त्यानं म्हटलं ठीक आहे बस. आलो साडेपाच वाजायला दहा मिनटं म्हणजे सहा चाळीसची पाच चाळीसची माझी ज्योत होती, दहा मिनटं माझ्या म्हणजे तो एक मला असं वाटलं की आपली गाडी बी हे झाली तरी आपण वेळेवर ज्योत लावली, म्हणजे ईश्वर म्हणजे भगवंताची हे आहे. हे म्हणून म्हणतो का मनाभावातून केलं तर सगळं काही.